हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज आहे 29 तारीख आणि थोड्याच दिवसामध्ये म्हणजे परवा दिवशी उद्यापासूनच हे लागेल, अमावस्या लागेल आणि त्यानंतर परवा दिवशी 1 तारखेपासून मार्गशीर्ष महिना लागेल. तर त्यासाठी मग म्हटलं की आपण जेवढं होईल तेवढं आपलं नॉनव्हेज जे खाता येईल तेवढं खाऊन घ्यावं. नंतर महिनाभर काय नॉनव्हेज खाता येणार नाही, त्याच्यामुळं माझी ही तयारी चालली होती. तर आता इथं मी कांदा वगैरे कापून घेतला आहे, टोमॅटो कापले आहेत, चिकन वगैरे अगोदर शिजवून घेतलेलं आहे. समीक्षासाठी भात तिथं टाकलेला आहे आणि म्हटलं की आता तयारी करावी. आता माझं कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवायचं चाललं होतं, त्यासाठी लसूण आणि अद्रक मी हे सोलून घेते आहे. तर निवांत माझं चाललं होतं, कारण म्हटलं की आता कुठली घाई गडबड नाही, काय नाही, जायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. तर त्याच्यामुळे मी निवांत माझं चाललं होतं. तर सकाळीच मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं, मम्मीला सांगितलं मी फोन करून की म्हणजे त्यांचा जेव्हा फोन आला तेव्हा मी सांगितलं होतं की मी नाही येणार. मम्मीने जेव्हा विचारलं की तू कधी येते काय, तर त्या मी नकार दिला होता की मी येणार नाही. त्यांना अडचण पण सांगितलेली माझी की काय आहे ते, त्याच्यामुळं मला जमणार नाही म्हटलं यायला. तर ती म्हणली बरं ठीक आहे. तर त्यांची पण काही गडबड चाललेली, पोरांना आंघोळ्या वगैरे घालायच्या चाललेलं, त्याच्यामुळं तर मग ठेवून गेला फोन. तर त्यामुळे मी निवांत होते. आणि त्यानंतर मग संध्याकाळी माझं हे बिर्याणीचा माझं शूटिंग वगैरे चालू होतं मोबाईलमध्ये. तर तेव्हा 2-4 फोन येऊन गेले जे मला कळले नाही, कारण व्हिडिओ चालू असताना आपल्याला फोन जसं येतात ना ते कळत पण नाही, की जेव्हा आपण त्या फोनवरती बघतो तेव्हा मग आपल्याला कळतं की फोन येतोय म्हणून, नाही तर फोन आलेला कळत नाही कॅमेरा चालू असल्यानंतर. तर तिकडून रोहिणी बोलत होती, जेव्हा मी उचलला तेव्हा ती म्हणली अगं किती वेळ झाला मी फोन करतोय तुला, कुठे आहेस काय आहे ते आम्हाला म्हणजे किती वेळ झाला फोन करतोय, त्या फोन उचलला नाही काय नाही. तर तिला मी सांगितलं काय कारण आहे. तर तिकडून बोलली की कधी येणार आहेस तू काय, तर तिला म्हटलं की नाही येणार अगं, माझं कॅन्सल झालं. कारण तिला माहीत होतं की दिवाळीमध्ये बोलत होती की हा येणार आहे येणार आहे, म्हणून तिचं म्हणणं की कधी येणार आहे काय, निघणार आहे का नाही. तर तिला मी सांगितलं होतं की शुक्रवारी आम्ही निघू आणि शनिवारी म्हणजे सकाळी येऊ. तर त्याच्या हिशोबाने तिने फोन केला होता की हा निघाले वाटतं संध्याकाळी, आत्ता बसते की काय. तर तिला मी जेव्हा सांगितलं तेव्हा नाही निघणार असं तसं, तर ती म्हणली बघ दादा काय बोलतात, कारण मम्मीने दादांना सांगितलं, दादा आल्यानंतर सांगितलं होतं की दादा विचारतात की कोण कोण येणार आहे, कधी कधी येणार आहे, कसं येणार आहे. तर आधी माझा विषय असतो की तू कधी येणार आहे काय आहे. तर मम्मीने सांगितलं असेल की ती म्हणते की माझा असा असा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं मी नाही जमणार मला यायला. तर दादांनी फोन केला आणि मग म्हटलं की काय झालं असं तसं, तर मग सांगितलं. आम्हाला लय जोरात खवळले, तुला कळत नाही मला सांगायचं ना फोन करून, जे काय का तुझं असेल ते मला सांग ना आधी, मी तुला म्हणजे कधीही केलं आहे का बरं. म्हणलं तुझा मी तो प्रॉब्लेम आहे, म्हणलं माझ्याकडे यायला पैसे नाहीत आणि आता महिना अखेर आहे, त्याच्यामुळं जे लागेल ते घरातच लागते, मग मी येत नाही म्हणलं. तर म्हणलं एवढंच ना, एवढीच गोष्ट आहे ना. तर मग म्हणले तुझा प्रॉब्लेम जो आहे तो मी सॉल्व्ह करतो, मग ते येशील तर <laughs> म्हणजे मी मी तुला पैसे पाठवते यायला इकडं, असं ते बोलले मला. तर त्याच्यामुळं मग मला थोडंसं हे वाटलं, अरे म्हणजे नाही का, मला असं वाटत होतं की त्यांना कशाला सांगायचं किंवा त्यांचं आता इथं कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला काय नाही म्हणून लागत, सगळं कार्यक्रम करायचं म्हणलं पैसे तर लागतातच, बड्डे करायचा तर पैसे पाणी लागणार. त्याच्यामुळं मी त्यांना काही सांगितलंच नव्हतं. तर ते प्रत्येक वेळी मला म्हणत असतात की तुला काही जरी अडचण आली ना पैशाविषयी म्हण काय म्हण, ते मला तू फक्त फोन करून सांगत जा की मला असं असं पाहिजे, मला तसं तसं लागतंय हे ते, तर तू मला सांगत जा फोन करून. आत्ता पण तसंच म्हणले, तुम्हाला का नाही सांगितलं असं असं झालं म्हणून, मग काही टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणले, मला फोन करायचा फक्त आणि म्हणले मी पाठवतो पैसे ये. तर जे माझं चाललं होतं की नाही जायचं नाही जायचं म्हणून, तर ते कुठं दादांच्या एका फोनमध्ये ते हे झालं, बदलून गेला सगळा निर्णय. तरी मी नाही हो नाही हो चाललंच होतं. म्हणले ये नाही तर तू माझ्या भावाच्या मुलीला दादा तेजू म्हणतात, तेजूपेक्षा म्हणजे तेजू एवढीच तू सगळ्यात लाडकी आहे, पण तेजू आल्यामुळे तू थोडीशी मागे झाली, म्हणजे तेजूपेक्षा दुसरा नंबर, तेजूचा पहिला नंबर आणि तुझा दुसरा नंबर लाडकीला, त्याच्यामुळे तू काही पण माग मी देणार असं. तर आणि आत्तापर्यंत ना दादांनी कधी पण त्यांना सांगितलं ना असं तसं, किंवा त्यांना माग नंतर जरी कळलं, मी जरी नाही सांगितलं, मम्मीने सांगितलं, ताईंनी सांगितलं, तरी ते लगेच मला फोन करतात, काय काय अडचण आहे सांग मला, असं असं करून मग सॉल्व्ह करतात. म्हणजे कसं मग एक वडील असणाऱ्यांची म्हणजे हेच वेगळी असते की त्यांचा जोपर्यंत आपले वडील आहेत ना तोपर्यंत टेन्शन कोणत्या गोष्टीचं घ्यायचं नाही. तर ते आता मला प्रत्येक वेळी सांगत असतात ही गोष्ट की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत टेन्शन कोणत्या गोष्टीचं घ्यायचं नाही. तर तुम्हाला माहीत आहे की माझं म्हणजे ह्याचं घराचं चाललंय काम, तर त्यासाठी पण दादांनी पैसे पाठवलेले मला की तुला एवढे एवढे पैसे दे पाठवतो, जे काय काम करायचे ते तू कर, म्हणजे थोडेफार कमी पडत होते ते मग दादांनी भरले होते पैसे. आणि आत्ताच नाही, समीक्षा जेव्हा ॲडमिट होती ना तेव्हा पण दादांनी पैसे पाठवलेले. आणि कधी मी येताना वगैरे तर दोघींना नाही देणार, कारण त्यांना दोघींना गरज नाही एवढी, पण माझ्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं की नाही का, मग त्याच्यामुळं माझ्यावरती जास्त हे करतात की नाही तू घे, तुला खूप कमी पडतं का, येताना पण पैसे देणार. माझं औषध पाणी हे तिकडचंच असतं, दादाच माझं औषध पाणी करतात आजारी जरी पडले तरी. म्हणजे त्यांना नाही सांगितलं ना तरी पण तुला आहे का मुद्दा म्हणजे हे करून देणार हाताने, नाही घे, नाही असं कर. तर त्याच्यामुळेच मला असं वाटतं की म्हणून वाटतं की जोपर्यंत वडील आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही कोणत्या गोष्टीचं. त्यांनी सांगूनच ठेवलं, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही. आणि मलाच नाही पण सगळ्यांना सगळ्यांना सांगतात. मी एकटीलाच नाही, मी एकटीच हे नाही, पण सगळ्यांना, मुलींना सगळ्यांना, आम्हाला तिघींना पण मी आहे तोपर्यंत टेन्शन कोणत्या गोष्टीचं घ्यायचं नाही. आणि इथंच थोडंसं भरून आल्यासारखं होतं नाही का, की आता माझं जायचं नक्की नव्हतं, जाणारच नव्हतं. नक्की नाही म्हणजे मी नकारच दिला होता, नाही येत म्हणून, मी तुम्ही करा म्हणले. पण जेव्हा ते तर मला बोलायला पण हे होतं कसं तरी. पण जेव्हा आपले वडील हे असतात ना, आपल्या पाठीशी उभे असतात ना, तेव्हा कोणत्या कोणत्या पण गोष्टीचं टेन्शन येत नाही मागं, कारण आपल्या मागं आपला बाप असतो. तर आता ते म्हणल्यानंतर दादांनी मला पैसे पाठवले आणि म्हणले उद्याच्या उद्या ये, आज बसते तर आज बस, कधी बसते ते सांग मला, उद्याच्या उद्या ये, नाही तर मग आज बस. तर म्हटलं आज थंडी आहे, आज काही येत नाही मी, थंडी आहे त्याच्यामुळं मग हे कर. तर मग म्हणले पाहुण्याला पण फोन करतोय मी, पण ते काही फोन उचलं नाही किंवा लागत नाही त्यांचा फोन. तर मग ते तुम्ही दोघांनी ठरवा कधी बसता येते कधी काय ते. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं मी आज काही येत नाही, उद्या बसते. कारण मला यायचं नव्हतं म्हणूनच मी बिर्याणीचा वगैरे घाट घातला, कारण म्हटलं जायचं नाही तर मग आपण करूया असं. तर ते एक 5 ते 10 मिनटामध्ये निर्णय चेंज झाला, कारण माझा व्हिडिओ मी टाकला होता तर तो व्हिडिओ अजून अपलोड होत होता. असं नाही की त्यांनी व्हिडिओ बघून मला कॉल केला, तो व्हिडिओ अजून अपलोड होता, 50% होत होता, अजून 50% झाला होता. तेवढ्यातच त्यांनी म्हणजे एक 5-10 मिनटातच निर्णय चेंज झाला. तर खरंच टेन्शन नाही घ्यायचं बाप असताना.